Welcome to my blog, guys.
Welcome. कुठे चाललो Nyasa आज आपण?
Welcome. पवन चक्कीला.
कोणत्या पवनचक्कीला? देवगडमध्ये ना?
हा.
सो कोणी आपल्यासोबत? सगळे कालचे जेवढे होते तेवढे सगळेच आहेत बघा, फुल गँग आहे. सो गाईज, आम्ही आज चाललो आहे पवनचक्की बघायला देवगड बीचवर. सो
आणि मी एकदा हात सोडला ना आणि आम्ही पवन चक्कीला चाललोय आणि मी हात पकडला, सोडला नाही माझा आई बाबांचा हात, तर मोठी हवा आली तर मी एकटं उडून जाईन हवेत.
तिकडे काय जाणार आहे? उडून जाणार?
हा, अशी उई.
कशी उडून जाणार हवेत? होई.
पवनचक्कीचा पंखा जोरात फिरतो ना.
सो गाईज, तुम्हाला मी पवनचक्की दाखवणार आहे. आमच्या इथे देवगडच्या समुद्र किनाऱ्यावर पवनचक्की लावलेले आहेत, ते तुम्हाला मी दाखवतो. सो चला तर मग बघायला जाऊया. जाऊया ना असा? Let's go.
Let's go.
ये काम गाण्याचं
नाही.
2-2 आलो आहे ना आता आपण ऑलमोस्ट.
हिमोग्लोबिन कमी झाले.
सो हा रोड जातो सरळ पवनचक्कीला.
तिला त्यांना गुळ शेंगदाणे.
सो असा सुंदर असा परिसर आहे, बघू शकता तुम्ही.
हा ब्लॉग बनवला.
हा तारा मुंबई बस स्टॉप, रिक्षा स्टँड आणि हा रोड जातो पवनचक्कीच्या इथे.
तीन कॉपीराईटच्या नंतर चॅनल जाते.
से बघा, दिसते का पवनचक्की?
ओ, ती बघा, गोल गोल फिरते.
बघा, दिसते नाही? असं दिसली तुला?
हा, गोल गोल फिरते.
तुला क्लोजअप दाखवतो, थांब आता स्ट्रेट.
मामी माझं उडून जाईल, खरं सांगते.
तू पकडून ठेव.
वाव, असा खूप हवा आहे ना तिकडे, उडून जाशील तू.
तू एकदा
हात पकडा.
उडून जाणार नाही तर तू.
हा.
अरे बापरे, ती बघ दिसली?
कुठं? अरे बापरे, एवढा मोठा फॅन.
ठीक आहे समोर.
पुढे जाऊन तर अजून मोठा आहे.
केवढा मोठा फॅन आहे. पुढे गेलीस तर अजून तुला मोठा दिसणार आहे. आता बघूया उतरून आपण, थोडा वेळ थांबूया, आता उतरायचंच आहे आपल्याला.
अरे, एवढा मोठे फॅन, एवढे मोठे फॅन आहे पवन चक्कीला.
बघ केवढा आहे, बापरे.
म्हणून आपल्या इथे गरम होत नाही ना.
हा,
आता तिथे हवा चालली आहे सगळी.
हा बघ, दिसला का? चला उतरूया, चला उतर नाही असा.
ते बघा केवढा मोठा फॅन. अरे, याच्यापेक्षा मोठा आहे.
हो, चला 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 उतर. हा उतर, चल उतर.
हा, अरे
सो आम्ही उतरलो आता कारमधून, लोकेशनला आलेलो आम्ही.
तुम्ही तिथून उतरा, इथून उतरताय.
Nyasa ये चल.
आवाज ऐकला?
सो हे बघा windmill, पवनचक्की.
अरे अरे पकड, खट्ट पकड.
Nyasa, Nyasa तू उडणार नाही एवढी लगे ऍक्टिंग करतेस.
ए, एवढी काय उडणार नाहीस नाही. तुला खरंच तू काय 1-1.5 किलोची आहेस काय फक्त उडायला?
<laughs>
अरे तो आवाज.
आम्ही चाललो आहे बीचच्या जवळ.
अरे बघ किती मोठा पॅक.
मग खूप मोठं आहे ना, न्यासाला दिसलं आता. न्यासा काय, न्यासा केवढा मोठा आहे ग. सो न्यासाचा मेकअप कसा दिसतोय सांगा आम्हाला. बघू बघ इथे लिपस्टिक लावलीस ना ग आज पण तू? तिला रोज लिपस्टिक लागते बाहेर जाताना.
माझी लिपस्टिक बघ, छोटी माझी लिपस्टिक विसरली.
<laughs> तो बऱ्यापैकी आज गर्दी आहे इथे, पर्यटक येतात बघायला इथे पण.
ते हे घेतलं तुम्ही सनस्क्रीन लोशन आणि
ऊन पण खूप आहे ऍक्च्युली. सो हा आहे समुद्र किनारा. सो अशा प्रकारे डेकोरेट केलं इथे, बघू शकता तुम्ही सगळं. आणि हा आहे समुद्र किनारा. इथे तुम्हाला ऍक्टिव्हिटीसाठी झीप लाईन ठेवलेली आहे लोकांनी. इथे बघा, झीप लाईन आहे इथे. झीप लाईन पूर्ण अशी होऊन पूर्ण ग्राउंडला जाते इथे बघा एंडला. सो इथे अशा प्रकारे डेकोरेशन दिसतं तुम्हाला. हे बघा, शंकराची महादेवाची मूर्ती पण आहे इथे. बघा, डेकोरेशन मस्तच केलं आहे ऍक्च्युली, वेल मेंटेन ठेवलं सगळं. आणि सर पवनचक्की हे या साईडला आता खालच्या साईडला, खालच्या साईडला एक मस्तपैकी सेटिंग अरेंजमेंट आहे तिथे. त्याच्यावर फोटो काढायचा आहे. हा चल न्यासाला याच्यावर स्टॅच्यूवर फोटो काढायचा आहे आता. चल गो.
टॅटू मशी टाकरू.
हा जा, हा जा जा तिकडे. बघ इकडे, हा बा इकडे बघ. ओके चल.
ते डोळे बघ खरं दिसतात.
हा खरे डोळे, डोळे बघा.
बापरे डेंजर. खरे डोळे आहेत ना, असं वाटतं त्याचे खरे डोळे आहेत.
खरे डोळे आहेत.
त्याच्या डोळ्यात होत.
चल ये उतर.
मला पण घालायचं ते डोळे.
हा उतर, चल उतर. Jump jump jump.
आता त्या साईडला मग.
1 2. हा इथून, हा तू मारा. 1 2
अरे तू जरा जवळ आहे.
1 2.
क्राऊड खूप आहे ॲक्च्युली आज. हे बघा शंकर इथे बसले.
थांब जरा.
मस्त लोकेशन आहे ॲक्च्युली.
शंकर हर हर महादेव.
हर हर महादेव. हे बघा शंकर, हर हर महादेव. न्यासा दिसले तुला शंकर? दिसले ते बघ, दिसले. बोल ना हर हर महादेव. हर हर महादेव कसं करतेस तू?
तो साप हलतो वाटतो, तो खरा साप आहे त्यांच्या घरात.
हो हलतो, डमरू पण हलतो.
पर्यटकांची गर्दी बघू शकता तुम्ही. लोकेशन एक नंबर आहे, मस्त प्लेस आहे. देवगड साईड वगैरे आलात कोकणात तर या लोकेशन नक्कीच भेट द्या. अशी सिटिंग अरेंजमेंट आहे इथे बघा. सुंदर असा समुद्र किनारा आहे माझ्या मागे बघा, अथांग असा समुद्र किनारा आहे आणि बीच एकदम क्लिअर आहे ॲक्च्युली. याचा कसं वाटलं तुला लोकेशन? आवडला? काय काय बघितलंस इथे मला सांग तू, काय काय बघितलंस?
केवढा मोठा व्हॅन बघा.
फॅन कुठे आहे? हा इकडे फॅन आहे, फॅन बघितला नाही. आणि कुठे गेला फॅन? हा बघा. हा, आणि काय बघितलंस?
तो बघा तिथे एक व्हॅन, दोन.
हा तो बघितला फॅन. नेक्स्ट दुसरं काय बघितलंस?
दोघं एकमेकांकडे बघून हसा ना.
अजून काय बघितलंस? इकडे बघ.
दोघं एकमेकांकडे बघून हसा.
हे ह्याचं शंकर बघितलंस? महादेव, महादेव कुठे आहेत?
नाही नाही बघ.
कुठे आहेत? हे बघा महादेव.
कुठं खया महादेव,
हय हय मा
हे न्यासा आता इथे येऊन मालवणी पण शिकले. न्यासा बोल, मालवणीमध्ये काय बोलतेस?
खया शंकर,
खया शंकर, तो बघ शंकर.
खया
तो काय
ते बघ महादेव मागे, ते बघ दिसले, ते बघ.
खय. हा
आता आम्ही खाली जातो जरा, तुम्हाला खालचा व्ह्यू पण दाखवतो काय आहे बघूया खाली पण. हा चला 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 फास्ट. पर्यटकांची गर्दी आता वाढत चालली आहे. जसे संध्याकाळ तसे पर्यटक अजून येते, कारण आता थोडं ऊन आहेच, तरी पण खूप गर्दी आहे पर्यटकांची.
गॉड, आधीची पोस्ट तर बघ.
आधी.
आता चाललो आहे जरा एक सेटिंग अरेंजमेंट आहे इथे पण स्पॉट आहे, सेल्फी पॉईंट. हा बघा, सेल्फी पॉईंटला जातोय आता. हा मस्त अशी हवा येते, बघू शकतो तुम्ही. वाव, मस्त स्पॉट आहे हा. हवा खूप आहे, हवा खूप आहे, खूप हवा आहे. इथेच बसली आहे बघा, दमली ती ना दमलीस.
चष्मा उडायला आला. तर इथे ठेव.
खूप हवा आहे. माझा आवाज तुम्हाला ऐकू येतोय, सायरन आहे. हा, फोटोशूट साठी एक नंबर स्पॉट आहे. प्री वेडिंग शूट पण करत असेल ना इथे? प्री वेडिंग शूट होत असेल, मे बी होत असेल प्री वेडिंग शूट, कारण लोकेशन असं भारी आहे.
Bye bye.
Bye bye केलंय न्यासाने घारीला, बाय बाय केलंय, बाय.
ए खारी खारी पाहिजे काय? खारी नाव ठेवलं इथे.
खारी देतेस घारीला?
तूच भाडी आहेस ना पण.
शी न्यासा तोंडामध्ये नाही घालायचं ते. बीचवर बघा गर्दी आहे बऱ्यापैकी, वॅकेशन असल्यामुळे पब्लिक येते भरपूर. सुंदर असा किनारा आहे. हे बघा, इथून जायला आहे समुद्र किनारा जायचं तुम्हाला, इथून जायचं आहे. न्यासाची फुल मजा चालली आहे इथे. न्यासा काय करतेस?
घडी बघ.
ए न्यासू काय करते? काय चालू आहे?
समुद्र बघ.
समुद्र दिसतोय तुला? मस्त आहे ना लोकेशन? मजा येते ना तुला?
ते आम्ही सगळं टाकून टाकून त्याला मोठं केलं, थोडं
काय दगड टाकून मोठं केलं समुद्र, न्यासाने दगड टाकून मोठा केला.
थोडं मोठं केलं.
वाव, हा केवढा मोठा दगड टाकलास?
ते बघा, मोठे एवढे छोटे छोटे होते, पण केवढे घेतले माहितीये?
एवढं टाकलेस? हा
एक साथ सगळे घेतले, एक साथ पाण्यात टाकले.
हा, आणि केवढं वाढलं पाणी?
ते बघा केवढं.
अरे बघा लाटा आल्या त्याच्यामुळे, बघा बाप रे, खतरनाक ग न्यासा.
आधी काकाने पण टाकलं.
आधी पण टाकले बघ दे बघ.
हा. हो.
ते आता.
हा न्यासा आता गुलाबी साडीवर.
गुलाब कोण आहे?
न्यासा ए डान्स करतेस तू?
गुलाबी आहे.
ए ऐक ना, तू डान्स करतेस?
अरे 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 अंते. कुठलं गाणं आहे?
चल डान्स कर, डान्स कर.
दाखव.
तुझाच फेवरेट गाणं आहे. <laughs> हा न्यासा डान्स बघा सगळ्यांनी. वा
अरे गुलाबी साडी नाही.
न्यासा तू हे कर ना तुझा हा असा पोज या. टिटिंग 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 टिटिंग. न्यासा चांगली डान्सर आहे ऍक्च्युली. तुम्हाला डान्स करून दाखवेल बघा, ती स्वतःच गाणं बोलेल आणि डान्स करेल बघा. स्टार्ट बोल. निघतो इथून. चल न्यासा उतर. न्यासा चल फास्ट. दगड कशाला घेते? कशाला घेतले दगड?
चल चला.
काय करणार दगड घेऊन? काय करणार आहेस? काय खेळणार दगडची? हा
आग पेटवणार.
ही आग पेटवणार दगडने. वाव, कुठे बघितलंस ग हे तू न्यासा?
हे झाली आहे.
कुठे बघितलंस?
ते आपले पूर्वज होते ना, गारगोटीने आग पेटवायचे.
हा तसंच ती काहीतरी करणार आहे. न्यासा कुठे बघितलंस हे?
हे आई आहे तिथे नाही पेटवलं.
आर्या दीदीने शिकवलं तुला. सो आता आम्ही इथून निघालोय. संध्याकाळचे 6:30 झालेत. आता पर्यटकांची गर्दी खूपच वाढली आहे, खूपच.
अरे कशाला टाकतोय दगड?
चला चला, खूप गर्दी आहे, बघू शकता तुम्ही. न्यासा माझ्यासोबत चालते बघा. से न्यासा हाय. न्यासाने दगड घेतलेत. दगडने काय करणार आहेस?
आग पेटवणार आहे.
आग पेटवणार आहे. दगड घेऊन आग पेटवणार आहे न्यासा. कशी कशी दाखव. हा अशी. अरे बापरे. चला.
आधीची पेटेल
हा हा
असं पेटव.
हा असा मस्त व्ह्यू आहे बघा, जबरदस्त व्ह्यू आहे, जबरदस्त. चल चल चल, फास्ट फास्ट, पळा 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 लवकर चला.
अरे पडत,
पकडले मी तुला.
अरे मी पडत,
मुद्दामून करतेस तू. हा लबाड.
अरे मी पडेल,
न्यासाला लबाड झाले.
अरे
चला चल चल न्यासा चल. न्यासा कोण आहे? कोण आहे ही मच्छीवाली?
हिच्या पायाची इथे बर्फ लावते, हिचा पाय बघा.
पाय दुखलेत तिचे. हा, पायाला बर्फ लावते तिच्या.
काय करते?
पाय दुखलेत म्हणते तिचे.
काय लावतेस?
बर्फ.
बर्फ लावलास.
नाही, असं नाही करायचं.
चला चलो.
मी तर नाव सगळ्या दगडांची आग.
काय आग लावणार आहेस?
आग आग.
मस्ती खूप करते न्यासा, मस्ती खूप चालू आहे. मस्त हवा आहे, सुंदर.
पाणी
खूप पब्लिक आहे तसं बघायला गेलं तर.
पाणी.
आज जाऊया पाणी पिऊया, पाणी घेऊया, बाहेर जाऊन पाणी घेऊया. न्यासा लागली आहे ताण,
अरे
न्यासा लागली आहे ताण. न्यासा इथून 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 फ्रॉम this side. चल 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 चल, फास्ट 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 फास्ट.
लोकांनो कुठे गेला? थांबा.
काय आलं ग? थांबले आहेत सगळेजण तिकडे. अगं न्यासा चल ना. आहे. सो आता इथून आपल्याला एक्झिट करायचं आहे आणि सरळ बाहेर.
आग लावतो.
काय काय
आग दगडाची.
तू आग पेटवणारच आहेस? चला जाऊया ना आता. चला एक्झिट आहे तिथून, चला चलो. आजचा दिवस चांगला गेला आमचा. सो इथे बघू शकतो मी किती गर्दी आहे आता.
पाणी पाहिजे.
तुम्हाला या स्पॉटवर यायचं असेल तर तुम्हाला देवगड बीच कुठे आहे विचार लागेल. सो तहान लागले, जरा पाणी घेतो. पाणी दे जरा,
लय गरम आहे रे ही साधी पण.
थोडं पाणी पितो. थंड पाणी पाहिजे न्यासाला, थंड पाणी पाहिजे. नखरे करते ती. इकडे बघ ग, काय पाहिजे तुला?
थंड पाणी.
नो थंड पाणी.
आधी
सो मंडळी आजचा ब्लॉग इथेच थांबवतो. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
सो गाईज, आजचा ब्लॉग इथे संपतो.
आजचा ब्लॉग.
बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. Bye bye.